साताऱ्यात रंग, शब्दसुरांचा आविष्कार, कलाकारीला कलाप्रेमींची गर्दी, मुंबई पुण्यासह जर्मनीतील पाहुण्यांची हजेरी. भारती फाउंडेशनच्या वतीने रविवारी सातारा शहरातील गुरुवार बागेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कलाकारी महोत्सवात शब्द आणि सुरांचा उत्स्फूर्त आविष्कार पाहायला मिळाला. मुंबई पुण्यासह जर्मनीतून आलेल्या नव्वद वर्षीय इल्झे विगँड या परदेशी पाहुण्यांनी या महोत्सवाला हजेरी लावली. या महोत्सवाचे प्रसिद्ध छायाचित्रकार संदेश भंडारे, पुणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या महोत्सवाचे यंदाचे चौथे वर्ष असून हा एक सांस्कृतिक महोत्सव आहे, ज्यामध्ये कलेशी जोडले गेलेले लोक, कलेचे जपणूक करणारे लोक आणि कलेमध्ये रस असणारे सामान्य नागरिक सहभाग होतात. याच राज्यातून अनुभवी आणि नवोदित शिल्पकला, चित्रकला, पॉटरी, ओरिगामी, रांगोळी, कॅलिग्राफी, गायन आणि वादन आदी कलाकारांनी कला सादर केल्या. यावेळी कला प्रकारात निमंत्रित तीस तर उत्स्फूर्त पंधरा कलाकार हे सहभागी झाले. निमंत्रित कलाकारांमध्ये सुप्रसिद्ध चित्रकार अमित ढाणे, सागर गायकवाड, प्राध्यापक राहुल पगारे, संकेत थोरात, शिल्पकला प्रकारामध्ये शिल्पकार संजय कुंभार, रवींद्र कुंभार, करण कुंभार, कॅलिग्राफीत ओंकार पाटील, पॉटरीमध्ये वैशाली कदम, रांगोळीमध्ये आकाश दळवी यांनी आपल्या कलेचे दर्शन घडवले. शास्त्रीय गायन आणि वादन प्रकारात न्यास music group, Saraswati music classes आणि स्वर सुगंध शहनाई ग्रुपने कला सादर करून अनेकांची मने जिंकली. छायाचित्रकार संदेश भंडारे यांच्या आषाढी वारी या विषयाला समर्पित निवडक छायाचित्रांच्या प्रदर्शनाचा रसिकांनी आस्वाद घेतला. यावेळी ज्येष्ठ चित्रकार शिल्पकार दादासाहेब सुतार यांना कलागौरव पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन गौरवण्यात आले. महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र भारती, महेश लोहार फाउंडेशन आणि कलाकार यांच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.